हैदराबाद रोड दुचाकी आणि चार चाकी बुलेरो गाडीची धडक, दुचाकीवरील दोन्ही महिला जखमी. सोलापूर टेक्स्टाईल ते शेळगी येथे जात असताना चार चाकी बुलेरोने जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील दोन्ही महिला हे जखमी झाले. रोहिणी सुरेश पुप्पल वय वर्ष 45 राहणार शेळगी सोलापूर आणि उषा नारायण वाघे वय वर्षे 38 राहणार लोहारा उमरगा जिल्हा धाराशिव असे या अपघातात दुचाकीवरील जखमी झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 3 वाजण्याच्या सुमारास दुचाकी वाहन क्रमांक MH 13 CC 3569ने सोलापूर textile ते शेळगी असे जात असताना सोलापूर टेक्स्टाईल समोर हैदराबाद रोड असे येणाऱ्या चारचाकी बोलेरो क्रमांक MH 42 AU 2024ने डिवायडरला धडक दिली आणि इतक्यावरच ते न थांबता त्या बोलेरोने दुचाकी वाहनाला देखील धडक दिली. सदर अपघातात जखमी झालेल्या दोन्ही महिलांना सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल केले आहे.